Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat तालुका हा पर्यटनाचं केंद्रबिंदू, त्यामुळेच इथलं पर्यटन वाढावं आणि पर्यायानं तालुक्याच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागावा असा प्रयत्न आमदार महेंद्र थोरवे यांनी नेहमीच केला. उल्हास नदीच्या तीरावर महाराष्ट्रातली सर्वात भव्य विठ्ठल मूर्ती उभारून आमदार महेंद्र थोरवे यांनी कर्जतचं नाव पर्यटनामध्ये सर्वात पुढे ठेवलं. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते या भव्य मूर्तीचं उद्घाटन झालं होतं. karjat शहराला उल्हास नदीनं विळखा मारलाय. पावसाच्या पाण्यानं पुराचा धोका, स्वच्छता अशी अनेक आव्हानं उभी होती, पण नदीपात्र रुंद करून पुराच्या पाण्याचा धोका टाळणं आणि वेळोवेळी स्वच्छता करून अगदी स्वखर्चानं नदीचं सौंदर्य अबाधित ठेवणं यासाठी संकेत भासे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून विशेष प्रयत्न केले. दहिवली घाटाजवळ सौंदर्य आणि पर्यटन वाढवण्यासाठी संकेत भासे यांच्या संकल्पनेतून राममूर्ती उभारण्यात आली. येत्या रामनवमीला म्हणजेच 6 एप्रिलला या भव्य अशा राममूर्तीचा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडणार असून पुन्हा एकदा मोठा भव्य ऐतिहासिक सोहळा कर्जतकरांना अनुभवता येणार आहे. उल्हास नदीच्या तीरावर विठ्ठल मूर्ती आणि राममूर्ती सुद्धा असल्यानं या उल्हास नदीला आता पर्यटनाच्या दृष्टीनं विशेष महत्त्व प्राप्त झालंय. उल्हास नदीच्या तीरावर असणाऱ्या बंधाऱ्यानं आता येत्या काळात नदीमध्ये उन्हाळ्यात सुद्धा पाणी असणार आहे. त्यामुळे नदीचं आणि आसपासच्या परिसराचं सौंदर्य वाढणार आहे. संकेत भासे यांनी karjat शहराला एक नवा आकार देण्याचं स्वप्न ठरवलेलं आहे आणि त्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून शक्य तितके प्रयत्नसुद्धा ते करत आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्या दूरदृष्टीमधून मतदारसंघाचा होणारा विकास हा विरोधकांना मात्र न बघवणारा आहे. मध्यंतरीच्या काळात विठ्ठल मूर्तीवर सुद्धा टीका झाली होती, पण त्यावर संकेत भासे यांनी विरोधकांना टोला लावत पळता भुई थोडी केली होती. आता राममूर्तीवरून सुद्धा विरोधक टीका करणार यात वादच नाही, पण ह्या ऐतिहासिक सुशोभीकरणांमुळे karjat शहराचं सौंदर्य आणि पर्यटन कैक पटीनं वाढतंय एवढं मात्र नक्की. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.